मी लहानपणापासून पुस्तक वाचत होते. मला पुस्तकाची खूप आवड आहे, म्हणून पहिलीपासून मला वाटत होतं आपण काहीतरी पुस्तक लिहावं, म्हणून हे सगळं जमलं आणि हे खरं झालं.
वीस वीस याच्यावरच कशासाठी तुम्ही लिहिलं?
हे हे जे हे जे पुस्तक आपण लिहिलं त्या पुस्तकामध्ये नेमके विषय काय आहे आणि ते लहान मुलांसाठी जर उ- उगाने आपलं पुस्तक लिहिलेलं असेल तर नेमकं त्याच्यामध्ये आपण काय मांडलं?
चार मुलं असतात, फील्ड ट्रिपवर जातात आणि ती फील्ड ट्रिप चांगली नसते आणि हे हे मेसेज देतं की कोणीही एकटं नाही आहे, सगळे आपण बरोबर आहोत. कधीही जर मदत पाहिजे असेल तर एकमेकांकडे बघायचं ठीक आहे. बघा, तुम्हाला पुस्तक लिहायचं असेल, काहीतरी स्टोरी असेल तुमच्यात तर लिहा, सगळ्यांना दाखवा, कारण का तुमचा आवाज मोठं मॅटर करतं.
किती दिवस गेला पुस्तक लिहायला? काय लिहिलं याच्यात? का- काय स्वप्न घेऊन लिहिलं पुस्तक?
एक वर्ष. आणि हो, ते माझं स्वप्नच होतं पुस्तक लिहायचं खूप वेळासाठी.
बाबा.
चरित्र एक कादंबरी आहे लिटल वुमेन नावाची, एल एम अल्कॉटची. मी ते सगळ्यांना रेकमेंड करते. खूप छान स्टोरी आहे, हार्ट वॉर्मिंग आहे, मस्त आहे, सगळे वाचा. इन्स्पिरेशन वाचनांपासून, कादंबऱ्यांपासून. मी भरपूर कादंबऱ्या वाचल्यात.
आणि
अ, अमायराला वाचनाची प्रचंड आवड आहे. वयाच्या तीन वर्षाची असल्यापासून ती वाचते. तिचा वाचनाचा, विशेषतः इंग्रजी वाचनाचा व्यासंग प्रचंड आहे. म्हणजे आपण पुस्तकं खातो असं जरी म्हटलं तरी ते अतिशयोक्ती असं होणार नाही. ती सातत्याने वाचत असते आणि मला असं वाटतं खूप तिने वाचल्यामुळे तिला ते अ, कुठेतरी व्यक्त व्हावं असं वाटलं असेल आणि म्हणून ती अ, सहा वर्षाची असल्यापासून सातत्याने कुठे कविता कर, कुठे छोटे छोटेसे लेख लिही असं ती करत होती. परंतु अ, तिने एक एक वर्षापूर्वी असं केलं की नाही, मला एक पुस्तक लिहायचं. आम्ही म्हटलं, लिही तू, पूर्ण करते पुस्तक. आणि मग तिने ते पूर्ण केलं आणि नॅचरली ते पूर्ण झाल्यानंतर तिला असं वाटलं की ते पब्लिश व्हावं, लोकांपर्यंत पोहोचावं. आम्ही तिला पब्लिश पब्लिश करण्यामध्ये, त्याचे एडिटिंग करण्यामध्ये, बाकीच्या गोष्टी करण्यामध्ये आम्ही तिला आई वडील म्हणून मदत केली.
एक
हा लाईफ आणि वर्क असा दोन्हीचाही बॅलन्स आई म्हणून तर मला करायलाच लागतो. पण मला इथे सांगावंच असं लागेल की कोणतीही बाई जेव्हा बाहेर जाऊन काम करते तेव्हा तिच्या मागे नक्की कोणीतरी उभं असतं. तसा माझा नवरा माझ्या मागे खंबीरपणे उभा आहे आणि तो तिच्या म्हणजे माझ्यासाठी आणि मुलीसाठी खूप सातत्याने कार्यरत असतो. तो असल्यामुळे आम्ही आज मी पण काम करू शकते प्रभावशाली रीतीने आणि अमायराही काहीतरी करू शकते.
काही सोश.
की अमाय अमायरा चव्हाण जी माझी मुलगी आहे, ती अकराव्या वर्षी पुस्तक आपलं प्र प्रकाशित करते आहे. पण मुलगी अकराव्या वर्षी नुकतंच जस्ट तिचं अकराव्या वर्षीच लेखन चालू झालं असं नाही. वयाच्या तीन तीन वर्षाची असल्यापासून ती वाचन करते. खूप जास्त सुरुवात तीन वर्षाची झाली. वाचन ती वाचनाची तिला प्रचंड आवड आहे आणि वयाच्या पाचव्या किंवा सहाव्या वर्षी तिने लि लिखाण सुरू केलं. तर आम्ही तिला प्रोत्साहित प्रोत्साहित केलं की तू लिही, की त्यात तुला म्हणजे if you have real interest in that, you should write. So she started writing आणि एकदा लिहायला लागल्यावर मग आम्हाला असं लक्षात आलं की तिच्या ज्या आयडियाज आहेत किंवा तिच्या ज्या मांडणी आहे ती खूपच सुंदर आहे आणि that should be converted into a book. त्यामुळे आम्ही तिला प्रोत्साहित प्रोत्साहित केलं आणि तिने ते कंप्लीट केलं नॉवेल. कंप्लीट नॉवेल झाल्यावर मग आम्ही त्याचा रिव्ह्यू करून घेतला, प्रकाशित करतो आहोत. मराठी ही आपली मातृभाषा आहे, मराठीला आपण कधी मागे सोडूच शकत नाही. पण तिचा आत्ता जास्त कम्फर्टेबल ती इंग्लिशमध्ये आहे. त्यामुळे आम्ही तिला इंग्लिशमध्ये तिने लिहिल्यावर आम्ही अजिबात तिला थांबवलं नाही. तू तू जा आत्ता पुढे, कंप्लीट कर हे काम. जसं आम्ही तिचं वय वाढेल तसं आम्ही तिला इंग्लिश मराठीत देखील हे तयार करू आणि डेफिनेटली ती पुस्तक लिहिणार. तिचं बेसिक थीमच अशी आहे की तिने ठरवलेलं आहे की या अकराव्या दहावा त्याच्या आधीच दहा वर्षाची असल्यापासून किंवा त्याच्या आधीपासून ती कायम हेच सांगत आली की मला ऑथरच व्हायचं आहे आणि ऑथर फक्त इंग्लिश पुस्तक नाही, तिला विविध भाषेंमध्ये लिहायचं. तर याच्यानंतरचं पुस्तक जे असेल कदाचित मराठीत देखील असेल.